मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. गरबाच्या तयारीवर पावसाचं पाणी. सोमवारपासून घटस्थापना आणि नवरात्रोत्सव सुरू होत आहे आणि त्यानिमित्ताने परिसरातील वेगवेगळी मंडळे हे नवरात्रोत्सवाची पूर्वतयारी करत आहेत. कोणी मंडप बांधत आहेत, कोणी लाइटिंग करत आहेत, कोणी वेगवेगळी तयारी करत आहेत, कोणी मोफत गरबा वर्कशॉप आयोजित केलेले आहेत. मात्र गेल्या अर्धा पाऊण तासापासून धोधो पाऊस परिसरामध्ये पडत असून सातपूरच्या या नवरात्रोत्सवावर पावसाचे पाणी फिरले आहे. पुन्हा एकदा या मंडपांच्या परिसरामध्ये चिखल निर्माण होणार आहे आणि यातून कशा पद्धतीने मार्ग काढायचा आणि पुन्हा कसं उभं राहायचं हा प्रश्न कार्यकर्त्यांसमोर उभा राहिला आहे. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.